शिवसेनेचे शिंदे गटातले माजी नगरसेवक मोहन उगले यांनी कल्याण डोंबिवली महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता प्रमोद मोरे यांची पश्चिमेतील आग्रा रोड, कला तलाव, ठाणकरपाडा, आधारवाडी आदी भागातील पाणी समस्येबाबत भेट घेतली. अधिकाऱ्यांशी चर्चा केल्यानंतर मोहन उगले म्हणाले की, कल्याण पश्चिमेतील अनेक भागात पाणीटंचाईमुळे सर्वसामान्य नागरिक त्रस्त आहेत. ते म्हणाले की, कल्याणला दररोज एकशे चाळीस ते एकशे पंचेचाळीस एम एल डी पाणी दिले जाते. त्यापैकी कल्याण पश्चिमेला साठ ते पासष्ट एम एल डी पाणी मिळते. उगले पुढे म्हणाले की, पश्चिम विभागात आठ ते दहा मोठ्या पाण्याच्या टाक्या आहेत. त्यातील काही पूर्णपणे भरलेल्या नाहीत. माफक प्रमाणात पाणी उपलब्ध असतानाही पश्चिम विभागाचे पाणी जाते कुठे, असा प्रश्न उगले यांनी उपस्थित केला. चाळी व झोपडपट्ट्यांमध्ये राहणाऱ्या सर्वसामान्य नागरिकांना पाण्याची भीषण समस्या भेडसावत असताना शहरात उभारण्यात येत असलेल्या उच्चभ्रू इमारतींना नियमितपणे पाणीपुरवठा केला जात असल्याचेही ते म्हणाले. या महत्त्वाच्या प्रश्नाकडे लक्ष वेधून मोहन उगले यांना शहरवासियांची पाणी समस्येतून सुटका करायची आहे.
सदर गोष्ट ही वस्तुस्थितीला धरून नाही. कल्याण पूर्व आणि पश्चिमेला जे बारावे वॉटर शुद्धी जलशुद्धीकरण केंद्रामध्ये जे पाणी दिलं जातं ते साधारणतः एकशे चाळीस एकशे पंचेचाळीस दलदलीचं असतं. तर त्याच्यामधनं आपण कल्याण पूर्वेला आणि कल्याण पश्चिमेला पश्चिमेला आपण साधारणतः पासष्ट एम एल डी, साठ ते पासष्ट एम एल डी आपण दररोज देतो. ह्याच्यामध्ये कल्याण पश्चिमच्या सर्व टाक्या आहेत, ज्या टाक्यामधनं आपण ती एकदा दोनदा भरतो. या टाक्यांची कॅपॅसिटी जवळजवळ पंधरा ते सोळा एम एल डी आहे. म्हणजे ती ड दोनदा भरली म्हणजे ती साधारणतः दोनदा तीनदा भरली तर ती बत्तीस अठ्ठेचाळीस एम एल डीपर्यंत जाते पाणी. आणि काही पाणी हे बायपासने असतं, त्याच्यामुळे पाण्याचा अपव्यय होतो हे म्हणणं योग्य होणार नाही. राहिला टँकरचा प्रश्न आहे. टँकर ज्या ठिकाणी पाणी टंचाईचा विषय आहे, पाणी पोचत नाही किंवा जर एखादी इरिगेशनकडनं किंवा विद्युत पुरवठा बंद झाला तर त्या ठिकाणी पाणी नसलं तर आम्ही त्या लोकांना चारशे रुपये ऑथराईज सोसायटींना आम्ही टँकर देतो आणि त्याची पण व्यवस्थित नोंद ठेवली जाते. राहिला दुसरा प्रश्न, आता बऱ्याच ठिकाणी कॉन्क्रीटचे रस्ते चालू आहेत. काय एम एम आर डी फंडून चालू आहे, काय कॉ काय महापालिका फंडून चालू आहे. आणि ह्या कॉन्क्रीट रस्ते करताना सर्रासपणे हे लोक पोकलेन जे सी बी लावून रस्ते उखडतात, रस्ते खोदतात, त्याच्यामध्ये पाईप आपले उखडले जातात. वास्तविक हे सर्व पाईपचं दुरुस्ती, याचं शिफ्टिंग, स्थलांतरण करणे हे त्या त्या ठेकेदारांनी, त्या त्या उपविभागाने म्हणजे बांधकाम विभागाने करणं अपेक्षित आहे आणि ही अशी प्रथा पण आहे. पण ते तसं होत नाही. त्याच्यामुळे त्या तक्रारी येत असतात का पाणी पुरवठा कमी झाला, पाणी बंद झाला. वास्तविक <coughs> त्या त्या ठेकेदाराकडनं त्या बांधकाम विभागाच्या अभियंत्यांनी करून घेणं अपेक्षित आहे.
तिसरी गोष्ट, अमृत दोन अंतर्गत जे आमचे टाक्यांचे कामं आहेत, दहा टाक्यांपैकी सर्व टाक्यांचे कामं सुरू करण्यात आलेली आहे. काही टाक्यांचे जाग्यांचे थोडेसे इश्यू आहेत, पण त्या पण पूर्णत्वाच्या मार्गावरती आहे. तर त्या पण ह्या महिनाभरामध्ये सुटतील आणि टाक्याचं कामं सुरळीत चालू होतील.
आज कल्याण डोंबिवली महापालिकेचे कार्यकारी अभियंता प्रमोद मोरे यांच्याकडे पाणी समस्या ही वारंवार आग्रा रोड विभाग, कालातलाव विभाग, खानकरपाडा, आग्रा रोड विभागामध्ये जी होत असते त्याविषयी मी त्यांची जी आज चर्चा केली असता त्यांनी मला उत्तर दिलं की शहरामध्ये एकशे पंचेचाळीस एम एल डी पाणी येतो, त्यात कल्याण पूर्वेला ऐंशी एम एल डी पाणी देतो, उरलेलं जे आहे पासष्ट एम एल डी पाणी आम्ही कल्याण पश्चिममध्ये देतो. पण खरा पासष्ट एम एल डी कल्याण शहराला पाणी येतं की नाही हे संशोधनाचा विषय, कारण की कल्याण शहरामध्ये दहा टाक्या आहेत, दोन एम एल डीच्या दीड एम एल डीच्या टाक्या आहेत. असं जर का टोटल धरलं तर पंधरा ते सोळा एम एल डी पाणी फक्त पाण्याच्या टाकीतून दिलं जातं असं प्रत्यक्षतः दिसतं. परंतु आधारवाडी जी टाकी आहे जेलच्या समोर ती आज तागायत कधी भरलेलीच नाही, हां, ती कधी भरल्या जात नाही. आणि इतर टाक्यांची पोझिशन अशी आहे की तीन फूट चार फूट टाक्या भरल्या जातात. मग हे पंचेचाळीस एम एल पासष्ट एम एल डी जे पाणी आहे ते जाते कुठे हा संशोधनाचा विषय आहे ना. मग समजा प्रशासन म्हणण्यानुसार पंचवीस टक्के पाणी आम्ही टाकीतून दिला तर चाळीस टक्के पाण्याची चोरी ते किंवा ते बायपास मार्गे दिले जातं. मग बायपासचं जे पाणी आहे ते मोजणार कसं? आणि नागरिकांना ह्या चाळवाजा जी घरं आहेत या लोकांना पाणी येत नाही. आणि शहरामध्ये तुम्ही रोज बघा गगनचुंबी इमारती होतात, मग त्यांना पाणी कुठून देण्यात येतं? म्हणजे सामान्य नागरिकांना पाणी मिळणार नाही. आणि मग टँकर माफियांच्याद्वारे काही ठिकाणी जे पाणी टाकलं जातं, महापालिका सहाशे रुपयाची पावती घेते आणि मग ते टाकी किती रुपयाला पाणी टँकर विकतात हा पण मोठा विषय आहे. त्यामुळे या सर्व गोष्टींचा आयुक्त महोदय महोदया यांनी योग्य तो विचार केला पाहिजे असं माझं स्वतःचं मत आहे. आणि जे पाण्याच्या टाकीचे कामं रखडलेली आहेत ती लवकरात लवकर कशी मार्गी लागतील याकडे लक्ष दिलं पाहिजे.
ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.